नमस्कार, Marathi Jevan Aplya Ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी माहिती. म्हणजे आता उन्हाळा चालू आहे, आपण नारळ पाणीही पितो तसेच उसाचा रसही पितो. तर आता नारळ पाणी की उसाचा रस उन्हाळ्यात नक्की कशाचे सेवन केल्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळेल हे आता आपण पाहूया. याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर आता आपल्याला माहीतच आहे, उन्हाळ्यात आपल्याला सतत काही ना काही थंड पिण्याची इच्छा होत असते. तसेच प्रत्येकाला अशा गोष्टींचे सेवन करायचे असते, म्हणजेच शरीराला थंडावा मिळेल तसेच हायड्रेटेड राहण्यास मदत होईल असं काहीतरी आपल्याला प्यावंसं वाटतं. तर थंड आणि हायड्रेटेड हे दोन्ही शब्द ऐकल्यावर डोळ्यांसमोर येतं ते फक्त नारळ पाणी आणि उसाचा रस, बरोबर ना? त्याचबरोबर उन्हाळ्यात लोकांची पहिली पसंती उसाचा रस आहे. पण नारळ पाणी आणि उसाचा रस या दोन्हीचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर आहे का हे आपण जाणून घेऊया. तर उसाचा रस पूर्णपणे नैसर्गिक आहे, जो शरीराला लगेच ऊर्जा देतो. त्याचे सेवन केल्याने शरीरातील हानिकारक विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते आणि यकृत निरोगी राहण्यास मदत होते. उन्हाळ्यात उसाचा रस शरीराला थंडावा देतो आणि उष्माघाताची शक्यताही कमी होते. उसाच्या रसामध्ये आढळणारे घटक त्वचा चमकदार आणि शरीराला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करतात. तसेच आता उन्हाळ्यात नारळ पाणी प्यायल्याने आपल्या शरीरात हायड्रेशनची कमतरता भासत नाही. यामुळे पचन सुधारण्यास, आम्लता कमी होण्यास मदत होते. सकाळी रिकाम्या पोटी नारळ पाणी प्यायल्याने वजन नियंत्रित राहण्यास देखील मदत होते, कारण त्यात कॅलरीज कमी असतात. याबरोबर रक्तदाब संतुलित ठेवण्यास सुद्धा मदत होते. तर मग आता आपल्याला प्रश्न पडला असेल की उन्हाळ्यासाठी नारळ पाणी की उसाचा रस बेस्ट आहे, तर आपण बघूया. तर या दोन्हीचे स्वतःचे फायदे आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार ते सेवन करू शकता. जर तुम्हाला त्वरित ऊर्जेची आवश्यकता असेल तर तुम्ही उसाचा रस पिऊ शकता, पण जर तुम्हाला तुमचे शरीर हायड्रेटेड करायचे असेल तर नारळ पाणी पिऊ शकता. मधुमेह असलेल्या लोकांनी नारळ पाणी प्यायल्यास त्यांची साखर नियंत्रणात राहते आणि त्यांना उष्णतेपासून आरामही मिळतो, कारण उसाच्या रसात भरपूर प्रमाणात साखर असते. तर आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली बरं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.